हाच आहे का तुमचा प्लॉट? इथंच करायचंय का आपल्याला बांधकाम?
हो मॅडम, इथंच बांधकाम करायचंय. मला काय करायचंय, डबल मजली बांधायचे, तर त्याला किती खर्च येईल अंदाजे?
तर पहिला मजला आहे का तो 15 लाखामध्ये होईल आणि दुसरा मजला आहे का तो 5 लाखामध्ये होईल.
खालच्याला 15 आणि वरच्याला 5. वरचाच बांधा बरं तेवढा 5 लाखावाला. हा?
मला नाही जमणार, दुसरा इंजिनियर बघा तुम्ही.
बरं वहिनी, चला येते मी. हे घे बाळा पैसे.
नको काकी, पैसे नको. मम्मी हिसकावून घेते पैसे, परत येताना चॉकलेट आणा.
अहो, मी तुम्हाला ड्रेस मध्ये चांगली दिसते की साडीमध्ये?
किचन मध्ये.
ओ मालक, घरला किराणा घेऊन जायचा, आजचा पगार द्या.
ए गप काम करा, आता पैसे नाहीत, रविवारी पगार देतो.
मग काम पण रविवारीच करताव.
तुला एक बोलू का? राग तर नाही येणार ना?
नाही सासूबाई, तुम्ही बोलल्यावर मला अजिबात राग येत नाही.
तू ना एक नंबरची काम कुचार आहे.
सासूबाई, मी तुम्हाला एक विचारू, तुम्हाला राग तर नाही येणार ना?
नाही बाई, मला राग येतोय.
सगळ्या नवऱ्यांना राजकारण माहीत असतं, जगात काय चाललंय, चालू घडामोडी, सगळं सगळं काही माहीत असतं, पण त्यांना बायकोला राग कशाचा आलाय हेच माहीत नसतं.
अरे काय झालं तुला?
सर्दी, ताप, खोकला.
अचानक कसं काय?
वातावरणामुळे ग.
पण काय झालं नेमकं?
खोकला लय वाढलाय.
मग दवाखान्यात दाखवलंस का नाही?
होय, जाऊन आलो की सकाळी.
डॉक्टर काय म्हणला मग?
इंजेक्शन आणि गोळ्या दिल्यात.
गोळ्या कुठल्या दिल्यात मग?
गोळ्या खोकल्यावरच्या आणि सर्दीवरच्या.
हा हा, खरं अचानक कसं काय झालं?
काय माहिती.
पाण्यात बदल झाला असं, आता कुठं बाहेर जाऊ नकोस.
नाही नाही.
खरं अचानक कसं काय झालं?
ए बाई, जात्यास का? तुझ्या प्रश्नांमुळे माझा आणि डोकं दुखला, ऍडमिट करायला लागेल मला.
बरं काळजी घे. हा, खरं अचानक कसं काय झालं?
डोकं दुखायला लागलं.
दवाखान्यात दाखव. हा, आमच्या इथला मुलगा असाच मेलाय खुकून खुकून.
तुला शिकलेलीस ना, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे बरं.
विचारा प्रश्न, पण मी असं फुकट उत्तर देत नाही, मला 500 रुपये लागतील.
500 नाही, तुला 1000 देतो, प्रश्नाचं उत्तर दे फक्त तू.
हा हा, विचारा प्रश्न.
एवढं आणि तेवढं केवढं?
ही एप्रिल आणि मे महिना लय विचित्र असते बर का. कोणी बायको माहेरी गेली म्हणून खुश असते, तर कुणी आपलं जुनं प्रकरण माहेरी आलं म्हणून खुश असते.
आई.
काय रे पोरा?
काल मुलगी बघायला गेलती तर काय म्हणले मुलीकडले?
अरे, मुलीकडे म्हणले मुलगा पसंत नाही आला.
असं आहे का? मग तू काय म्हणली?
मग मी पण म्हणले, पोरग तर आम्हाला पसंत नाही, मग का घराच्या बाहेर काढून द्यावा.
आता मी घरी पण नाही राहणार, मी चाललो.